महाकुंभच्या तयारीची आज पत्रकार परिषद घेतली आपण, तर काय काय तयारी आहे आणि कशा पद्धतीनं नियोजन आहे?
आम्ही सर्व समिती बनवलेली आहे. भोजन समिती, स्वागत समिती, मंच समिती, सगळ्या अशा जवळ 12 समित्यांचं गठन केलेलं आहे आणि सर्व संघटनांना एक एक दायित्व घेतलेलं आहे प्रत्येकाने. 27 ते 28 हे 2 दिवस आमचा कार्यक्रम चालणार आहे. यामध्ये बाकीचे विषय तर आम्ही आता तुम्हाला सांगितलेच की ब्राह्मण कुंभ म्हणजे काय आहे आणि हे का याचं आयोजन करण्यात येतोय.
काय आयोजन करण्यात येते ते तर सांगा ना.
शाखाना भेद सारे ब्राह्मण एक, राष्ट्रहित, धर्महित आणि समाजहित. आणि ब्राह्मण समाजाने नेहमी अशा म्हणजे कल्पनांना सगळ्यात मोठं प्राधान्य दिलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये एक तुम्ही आमचं बॅनर बघितलं असेल, त्या बॅनरवर एक शब्द येणार आहे. हे 3 शब्द जे याच्यावर पूर्ण आमचा कार्यक्रम फिरणार आहे की राष्ट्रहित, धर्महित, समाजहित. सगळ्या ब्राह्मण समाजाने एकत्र येऊन येणाऱ्या काळात अखंड हिंदू समाजाला एकत्र करण्याचा मेसेज ब्राह्मण समाजाने दिलाय. आम्ही एकत्र झालो, आता आम्ही सर्व एकत्र होऊ.
किती लोक येतील अशी अपेक्षा आहे?
5-5,500 पर्यंत अपेक्षित आहे, कारण हा आमचा पहिला अनुभव पण राहणार आहे आणि प्रयत्न पण राहणार आहे.
कितवा कुंभ असेल असा देशातला आपला पहिला?
हा पहिला महाकुंभ आहे, अखंड भारतातील पहिला महाकुंभ आहे, जिथे की 8 राज्यातले प्रतिनिधी येतात आहे आणि 30 महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यांपैकी 30 जिल्ह्याचे प्रतिनिधी यात आपली उपस्थिती
लावणार आहे.
ब्राह्मण महाकुंभ ह्याची संकल्पना ही आहे की ब्राह्मण समाजातल्या विविध समस्यांवरती चर्चा करायची आहे आणि त्या ठिकाणी जे त्याच्यातले अनुभवी आणि ज्यांचे त्याच्याबद्दल योग्यता आहे अशा लोकांचं मार्गदर्शन त्याच्यामध्ये करायचं आहे. त्याच्यामध्ये महिलांचा विकास, ब्राह्मणाचं कसं पाळलं पाहिजे, व्यवसायवाढी कशी झाली पाहिजे, आंतरराज्य व्यापारामध्ये एकमेकाला मदत कशी झाली पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा समावेश याच्याकरता केला आहे की या निमित्ताने एक चांगला संदेश महाकुंभाच्या निमित्ताने लोकांमध्ये जावा आणि लोकांमध्ये त्याचं प्रेरणास्थान यावं. आणि एक संघटन जेव्हा एकत्र येतं त्यावेळेस त्याचे परिणाम निश्चित चांगले येतात. ते या महाकुंभाच्या माध्यमातून आम्ही एकत्रीकरण करण्याचा प्रयत्न करत आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे की आज लोकांनी विचारलं आणि हे पण आहे की उत्तर देशीय सेवा समितीच्या माध्यमातून आम्ही हे घेतो आहे, तर ते चेहरा आहेत, त्यांनी याच्या संदर्भात 5-7 वर्ष मेहनत घेतली आहे आणि त्या कारणाने सगळ्या संघटनांना एकत्रित करून त्या सगळ्या संघटनांच्या लोकांच्या प्रतिनिधी, अध्यक्ष यांच्या मीटिंग घेऊन आम्ही हे ठरवलं आहे की हे कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून करायचा, पण पूर्ण सकल समाज जो संभाजीनगरचा आहे आणि ज्या संघटना आहे ते पूर्ण ह्याला सपोर्ट करतायत तन मन धनाने. त्याच्यामुळं हा कार्यक्रम यशस्वी करणं हा संभाजीनगरच्या पूर्ण ब्राह्मण समाजाचं कर्तव्य आहे. म्हणून आम्ही सगळेजण इथं ब्राह्मण सेवा सामान्य समिती असो, अन्य संघटना असो किंवा व्यक्तिगत ब्राह्मण समाज असो, यांचे सगळ्यांचे इथं आम्ही सहकार्य याला दिलेलं आहे.
हां, ओके सर.
मी CA RB Sharma, राष्ट्रीय संघटन विप्र फाउंडेशनचा राष्ट्रीय उपाध्यक्ष. पूर्ण भारतामध्ये राजस्थानी विप्र समाजाला संघटित करण्याचं काम विप्र फाउंडेशन करीत आहे आणि विप्र फाउंडेशनच्या माध्यमातून ब्राह्मण समाजाला एकत्र करण्याचं कार्य आम्ही भारतवर्षभर करत असतो. आज औरंगाबाद शहरामध्ये हा जो विप्रकुंभ होत आहे, या विप्रकुंभ म्हणजे काय, तर मला असं वाटतं कनेक्टिंग इंडिया, आपण जसं जो BSNL म्हणतो तो कनेक्टिंग ब्राह्मण म्हणजे आज आपण औरंगाबादमध्ये आहोत, कुठे जयपूरला गेलो, कुठे गेलो, काही समस्या असेल एक दुसऱ्याची आपण सॉल्व करू शकतो. आपण जर एकत्र आलो तर एक दुसऱ्याचा परिचय होईल. जर परिचय होणार नसेल तर पुढचं कार्य असंभव असतं. आता सांगायचा मुद्दा असा आहे की ब्राह्मण समाजाला एक असं म्हणतात, ब्राह्मण मी पण सांगतो, स्पष्ट भाषेत बोलतो, ब्राह्मण एकत्र येऊ शकतात पण एक होऊ शकत नाही. ही जी एक भाषा आहे ती आपल्याला दुरुस्त करायची आहे. आणि इथे सर्व शाखा भेद विसरून औरंगाबाद शहराने प्रत्येक वेळेस प्रत्येक ठिकाणी एक नवी दिशा देण्याचं कार्य केलेलं आहे. ते कार्य आता विजय अवस्थी, सचिन अवस्थी, दामोदरजी, रत्नपारखी आणि सर्व ब्राह्मण समाज, याच्यामध्ये राजस्थानी ब्राह्मण समाज आहे, विप्र फाउंडेशन आहे, कण्व समाज आहे, सर्वांनी एका छत्राखाली येऊन, आणि सर्वात मोठी गोष्ट आहे याच्यामध्ये जर तुमच्या पत्रिकेमध्ये नाव नसेल तर मी कशाला येऊ, ही भूमिका ब्राह्मणांनी सोडली पाहिजे. आणि ब्राह्मण समाजाचं जर कुठे कार्य असेल, जशी मुंगी आहे तिला काही आमंत्रण द्यावं लागत नाही, साखर कुठे ठेवलेली आहे तर ती बरोबर तिथे जाऊन बोलते. या भावनेतून मी सांगतोय की सर्वांनी या ब्राह्मण कुंभला उपस्थिती लावावी, हे माझं सर्वांना विनंती आहे.
मी अनुराधा पुराणिक, बहुभाषिक ब्राह्मण संघटनेचं प्रतिनिधित्व करते. हा जो महाकुंभ शहरामध्ये आयोजित केलेला आहे हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. कारण ब्राह्मण जी आहे, ब्राह्मणत्व जे मिळालेलं आहे तर हा सगळ्या दिशा सगळ्या समाजाला दिशा देणारा हा समाज आहे ब्राह्मण समाज. म्हणजे सगळ्या जातींना पोटात घेऊन चालणारा हा समाज आहे. म्हणजे कुठलंही जर काम असेल आपल्या समाजाचं तर प्रत्येक समाजाला हा ब्राह्मण समाज पोटात घेतो. माळी असेल तर तिथे प्रत्येक ठिकाणी जेव्हा फुलं लागतात तेव्हा ब्राह्मण तिथे विधी करतो, म्हणून त्या फुलांना महत्त्व आहे. जेव्हा कुंभार एखादा विधी करतो तेव्हा तिथे ब्राह्मण लागतो, म्हणून ब्राह्मणांना महत्त्व आहे. अशा 18 पगड जातींना पोटात घेऊन चालणारी हा ब्राह्मण समाज असल्यामुळे ह्या महाकुंभाचं अतिशय महत्त्व आहे. म्हणून आम्ही सगळेजण एकत्र येऊन ह्या महाकुंभ यशस्वी करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बोलिए.
मैं संगीता शर्मा, राजस्थानी विप्र महिला मंडल अध्यक्ष. और यहाँ तो हम सभी अभी शहर में जो महाकुंभ होने जा रहा है उसके लिए पूरे सकल एक ब्राह्मण बनकर हम सामने आए हैं. और इस महाकुंभ को ज़्यादा से ज़्यादा हम कैसा समय, तन मन धन सब देके ज़्यादा से ज़्यादा इसको यशस्वी बनाने के पीछे लगे. हमारे जो भी ब्राह्मण समाज के जो शाखा भेद भूल के सबने एक होना है. और सभी जो प्रॉब्लम है छोटे छोटे, जैसे बहू बेटी के लिए दूसरा विवाह वगैरह करने के सब जो प्रॉब्लम है उनको सभी को ध्यान में रखते हुए सभी से चर्चा सत्र रखा गया है. और इस चर्चा चर्चा क्षेत्र में ये करके हम ब्राह्मण महाकुंभ को ज़्यादा से ज़्यादा संख्या में उपस्थित रहकर इसको महा यशस्वी करने का प्रयत्न करें.
नॅचरल.
ब्राह्मण महाकुंभ म्हणजे हा एल्गार आहे आणि आपली आता हिंदू संस्कृती संपली नाही, हा संदेश आता आपण देणार आहोत. आपली परंपरा संपली नाही, आपली हिंदू सभ्यता संपली नाही, आपला धर्म संपलेला नाही, आपलं ब्राह्मणांचं अस्तित्व संपलेलं नाही.
कोई बात नहीं, सुनो ना, मैं आपसे बात करती हूँ, जरूर इसके ऊपर भी सोल्यूशन निकालेंगे.
आता हे ब्राह्मण महाकुंभातून आपण हा पूर्ण भारताला संदेश देणार आहोत. त्यानिमित्ताने सगळ्यांनी एकत्र येऊन आणि समाजाचे उत्थान करावे आणि प्रगतीला साथ द्यावी ही सगळ्यांना नम्र विनंती आहे.
हाँ, मैं
तुमचं नाव सांगत आहे.
माझं नाव दीप्ती शुक्ला, हरियाली फाउंडेशन.
ले लेती
सर.
27-28 तारखेला महाकुंभ होतोय.
पुढं आले.
या महाकुंभाचं शिवधनुष्य जे आहे ते सचिन अवस्थी, विजया अवस्थी, मिलिंददादा, आमचे शर्मा अंकल, प्रमोदजी अशा सर्व ब्राह्मण, सर्व शाखीय ब्राह्मण महासंघाच्या कार्यकर्त्यांनी उचललेला आहे. त्याच्यात आमच्या निपट निरंजन ट्रस्टसुद्धा खारीचा वाटा आम्ही उचललेला आहे. तिथे निपट निरंजन ट्रस्टतर्फे 3 दिवस सतत दोन्ही हॉल आणि संपूर्ण परिसर भोजनासाठी मोफत उपस्थित करून देण्यात आलेला आहे. एवढंच मी सांगतो आणि सर्व ब्राह्मण बंधू भगिनींना विनंती करतो की त्यांनी 27 व 28 तारखेला अभूतपूर्व अशी उपस्थिती लावावी, एवढीच विनंती.
तुमचं नाव सांगा सर.
विनायक प्रभाकर पांडे, माजी.
रोज बोला सर.
नमस्कार, मी Satish Shukla, chairman founder, Hariyali foundation. Brahman महाकुंभाच्या माध्यमातून जे संभाजीनगरमध्ये इतक्या मोठ्या ह्या कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे, तर ह्या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये ब्राह्मण समाजाच्या विविध पैलूवर तिथे चर्चा होणारच आहे, परंतु बरेचसे युवक युवती सुद्धा ह्या कार्यक्रमाला येणार आहेत. जे उद्योन्मुख युवक युवती आहेत, तर हे उद्योन्मुख युवक युवतींसाठी आपण भविष्यामध्ये काय चांगलं मार्गदर्शन करू शकतो, जेणेकरून ते एक चांगले उद्योजक बनून आपल्या समाजाला पुढे नेण्याचं काम करतील आणि त्यांच्या हातातली कसं जास्तीत जास्त एम्प्लॉयमेंट तयार होईल, जेणेकरून आपल्या समाजाचा विकास होईल, ह्या गोष्टीवरती मार्गदर्शन करावं असं विविध मान्यवरांचं म्हणणं आहे. आणि त्या माध्यमातून माझी सुद्धा ही इच्छा आहे की आपले जर एक उद्योजक चांगला झाला तर तो कमीत कमी 50-100 लोकांना रोजगार देऊ शकतो आणि जर 50-100 लोकांना रोजगार दिला तर खऱ्या अर्थाने जे तर त्या कुटुंबाचाही विकास होईल आणि ज्यावेळेस कुटुंबाचा विकास होईल त्याच वेळेस जे तो धर्माचा सुद्धा विकास करू शकतो आणि आपल्या देशाचा सुद्धा विकास करू शकतो. तर प्रामुख्याने माझं हेच म्हणणं आहे या कुंभाच्या माध्यमातून की युवक युवतींना खूप आपण मोटिवेट केलं पाहिजे, एनर्जाईज केलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या हातून देशाची, समाजाची एक चांगली सेवा घडेल. एवढंच.